खालापूर तालुक्याचे भूषण शरदकार मारुती शंकर पाटील माझगाव खालापूर आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला पण आभार आहे, धन्यवाद.
आणि बिंदस शेठ मात्र चिंचवले गाडी विजयाबद्दल दोन्ही समालोचन करताना 200चं बक्षीस, त्यांचं अभिनंदन. आणि रुद्र महेश कंटे आंबेटेंबे यांना जोर झाले आणि गावदी प्रसन्न एकविरा प्रसन्न मारखेवाडी ही सुंदर अशी गाडी मैदानात जमली बघा. आणि आता दोनच बिंदूला नाव आहेत, जे हनुमान प्रसन्न आकाश शेठ मराठे वडवले, फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या 11,000 रुपये रक्कम आहे.
काय
गाडी बघा, गाडी बघा समोर.
गाडी आली बघा समोर. आता शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. डावी साईड गुलाल पंच, डाव्या साईडला गुलाल द्या. तसे आमचे कर्जत तालुके भूषण शरदकार माधुशेठ धुले धुलेवाडी आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.